गाड्याला हात लावली माझ्या लोकांच्या तर लक्षात घ्या, माय टाकेल पोलीसवाल्याची, लक्षात घ्या.
या व्हिडिओमुळे मेघना बोर्डीकर पुन्हा एकदा अडचणीत आल्यात. काही दिवसांपूर्वी राज्याच्या आरोग्य राज्यमंत्री तथा परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर एका कार्यक्रमात ग्रामसेवकाला कानाखाली मारण्याची धमकी देत असतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यानंतर प्रचंड गदारोळ झाला होता. यावर मेघना बोर्डीकर यांनी संबंधित ग्रामसेवक गरीब आणि विधवा महिलांना छळत असल्याचा दावा करत आपण चुकीचं नसल्याचं म्हटलं होतं. आता रोहित पवार यांनी मेघना बोर्डीकर यांच्यावर व्हिडिओ बॉम्बच टाकलाय. व्हिडिओत एक व्यक्ती व्यासपीठावर मेघना बोर्डीकर यांच्या शेजारी उभा राहून माईकवरून बोलतोय. हा व्हिडिओ जुना असल्याचं सांगितलं जात आहे. या कार्यक्रमाला पोलीसही उपस्थित होते. त्यावेळी या व्यक्तीनं पोलिसांना उद्देशून म्हटलंय की माझ्या तिकडे गाड्या आहेत, तिकडे कोणी माझ्या लोकांच्या गाड्यांना हात लावला असं म्हणत त्यांनी आईवरून घाणेरडी शिवीगाळ केली आहे. यावेळी राज्यमंत्री असलेल्या मेघना बोर्डीकर बाजूला उभे असल्याचं दिसत आहे. त्यांनी एकदाही संबंधित व्यक्तीला अडवण्याचा प्रयत्न केला नाही. उलट मेघना बोर्डीकर टाळ्या वाजवून या व्यक्तीला प्रोत्साहन देत आहेत असं व्हिडिओत स्पष्टपणे दिसतंय. एकदा बघा.
म्हटलं सांगतोय, माझ्या तिकडे गाड्या आहेत, गाड्या जर कोणी गाड्याला हात लावली माझ्या लोकांच्या तर लक्षात घ्या, माय टाकेल पोलीसवाल्याची, लक्षात घ्या. ऐकलं का? हा, शांत राहा, शांत राहा. तुमच्या हबा असू द्या, काही अफवा असेल कोणाची, काही असेल, पण पोलिसांची जिम्मेदारी ती. जे कोणी इथं प्रणय जी, आपको हम रिक्वेस्ट कर रहा है, आपके वहां लोग भेजो. मेरे
तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये कार्यक्रमाला अपेक्षित गर्दी नसल्यानं ग्रामसेवकाला कानाखाली मारण्याची तसेच नोकरीवरून बडतर्फ करण्याची धमकी बोर्डीकर देताना दिसत आहेत.
या इकडे, इकडून या. कोण देते पगार तुम्हाला? शासन. तिथे काही ग्रामपंचायतचा सालगड्यासारखं काम करायला कोणी सांगितलं? मग हे लोक काही खोटं सांगतात का?
मॅडम, लाभार्थी किती विचारून दिली? लाभार्थी
किती लाभार्थी आहे घरकुलाचे? हा, पंधराशे.
इथं किती आले?
बोरीत किती आले? हा, पंच्याहत्तर. इथं बाकीच्यांनी का नाही आले? हम्म हम्म कधी निरोप दिला? हे बघा, कधीपासून तुम्ही जॉईन झाले? नोकरी किती दिवस शिल्लक आहे? ठीक आहे, थांबा थांबा, मी विचारते ना, थांबा. नाही, किती दिवस सर्व्हिस शिल्लक राहील? किती? भरपूर. असं सालगड्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राखी, मेघना बोर्डीकरचा शब्द आहे, कानाखाली झालेला का बिलकुल चालणार नाही. काय आहे सगळे पगार कोण देते?
हा, असलं चमचेगिरी बिलकुल चालणार नाही.
हे व्हिडिओ पोस्ट करत रोहित पवार म्हणालेत, आदरणीय मेघनाताई, आपल्या कार्यक्रमाचा व्हिडिओ बघितला तर आपण मंत्री असूनही अधिकाऱ्यांकडून आपला इगो दुखावला असल्याचं स्पष्ट दिसून येतं. अधिकाऱ्याला कानशिळात मारण्याची भाषा करण्याअगोदर आपण काय बोललात तो व्हिडिओ देखील मी इथं शेअर करतोय. त्यात कार्यक्रमाला अपेक्षित गर्दी नसल्यानं आणि राजकीय श्रेय मिळत नसल्यानं आपला दुखावलेला इगो स्पष्ट दिसतोय. ताई, आपल्याबद्दल आदरच आहे, परंतु संवैधानिक पदावर असताना असंवैधानिक कृती करणार असाल तर मात्र हे समर्थनीय नाहीये. भर सभेत आपल्या कुटुंबियांकडून बंदोबस्तावरील पोलिसांना अत्यंत अश्लाघ्य शिवीगाळ केल्यावर टाळ्या वाजवून दाद देणाऱ्या राज्यकर्त्यांकडून काय अपेक्षा करणार, असं रोहित पवार म्हणालेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bureau report, Maharashtra news twenty four.